पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरणा संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो. सावधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरिता उच्चारलेला अभंगमान भगवत भक्त श्रीमंत संत जगताचे गुरु संप्रदायाचे कलश विद्वत मान्य देशमान्य संत हृदय सम्राट देहुनिवासी विश्व संत श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सर्वांच्या परिचित असणारा उपदेशपर प्रकरणातला abhang सेवेकरिता उच्चारलेला आहे. विठ्ठल. आज या ठिकाणी वैकुंठवासी गणपत महादेव जाधव, वैकुंठवासी केशरबाई गणपत जाधव यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्तची ही kirtan सेवा त्यांचे सहकुटुंब परिवार अगदी प्रेमयुक्त अंतकरणानं श्रद्धेनं आई वडील गेल्याच्या नंतर त्यांची काहीतरी कीर्तिरूपी उरावं या हेतून या कार्यातून त्यांचे सुपुत्र माझे परममित्र नागनाथ जाधव हे जे कार्य आपण करीत आहोत त्या नामानं शास्त्र शुद्ध सांगतं महाराज, काय केल्याच्या नंतर जन्मदात्या मात्या पित्याच्या उपकारातून उतराय होता येतं. तर त्याच्यासाठी मला असं सांगावं असं वाटतं, कलियुगात एकच साधन आहे ते म्हणजे त्यांच्या नामाने केलेलं नामस्मरण, ज्ञानदान, अन्नदान. फुल नाही फुलाची पाकळी. मी नेहमी कीर्तनामध्ये एक 5 मिनिटं ह्याच्यावरच घेत असतो. मनुष्य गेले, मनुष्याने देह ठेवल्याच्या नंतर देह नश्वर, तो नश्वर देह असणारा नाशिवंत आहे, आत आत्मा असणारा तो परमेश्वर रूपाने नांदतोय. शास्त्राने देहाची निंदा केलेली, शरीराची निंदा केलेली आहे, पण आत्म्याची निंदा होऊ शकत नाही. आत्मा हा अमर आहे आणि अमर असणारा आत्मा अतृप्त राहू नये याच्यासाठी त्यांच्या पुत्रानं दक्षता घ्यावं लागते. आत्मा जर अतृप्त राहिला तर जिथं आहे तिथून तो शाप देऊ शकतो, आत्मा जर तृप्त झाला तर जिथून आहे तिथून तो आशीर्वाद देऊ शकतो.
आणि सगळ्यात मानवी जीवनाला दोष मोठे कोणते असतील तर पितृदोष असतात. आणि पितृदोषावर जर विजय मिळवायचा असेल तर हे ज्ञानादी कर्म कार्यक्रम करावं लागतं त्यांच्या नामानं. आणि ज्याच्या नामानं हे कार्य करत आहोत आपण त्याला ते सुपूर्द केलं की महाराज तिथून मोहर त्यांना थोडीशी गती मिळते. गती म्हणजे प्रमोशन आपल्या भाषेत. आणि तिथून मोहर त्यांना समाधान लाभलं, ते समाधान हे कुटुंब समाधान, हे पितृदोष असत. आणि त्यांच्या असणाऱ्या महाराज त्यांच्या ऋणातून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल, पितृ ऋणातून, तर हे ज्ञानादी कार्यक्रम, नामस्मरणादी कार्यक्रम ह्याचे कीर्तनकार सांगून जातात, पण त्याला थोडा पुरावा दिला म्हणजे मग मला ठसत. कशाच आहे महाराज? आता हा एक प्रकारचा बारीक जर विचार केला, हे काय आहे? यज्ञ, ज्ञान यज्ञ, नाम यज्ञ. हो, कशा करता करायचं? गावाला शोभा होण्यासाठी करायचं, ह्याच्यातून काहीतरी घडवायचंय आणि घडलेलं ज्याच्या नावाने करतोय त्याला सुपूर्द करायचंय. हे किती कर्तव्य आहे आपलं. आणि जो त्याच्यासाठी जागा आहे का त्याला तुकोबाराने सांगितले, जो आपुली आहे जो असे जागा. आणि जो कार्य ही करतो ती किंमत करणारा नाही, धन्य माता पिता तये. झाडाला फळ चांगले लागले म्हणजे फळाला किंमत नसते. लक्षात आलं का? फळ आहेत पण कुठल्या झाडाचे किंमत कोणाला आहे? झाडाला आहे. तसं महाराज पुत्रांनी कितीही कार्यक्रम करू द्या पण किंमत त्यांना आहे. हा, पुत्र होवा गोंडा त्याचा तिन्ही लोकी दुसरे प्रमाणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि ती कर्तव्य आहे महाराज. मग त्याच्यासाठी त्यांना समाधान व्हावं, लाभावं, ह्याच्यासाठी हा एक प्रकारचा यज्ञ. आणि हा यज्ञ जर कोणी केला असेल तर जरा महाभारतात तो समाज. पंडू राजा स्वर्गवासी झाला. मांजरी सती गेली आणि स्वर्गवासी झाल्याच्या नंतर स्वर्गामध्ये नुसतं खुर्चीवर बसून मृत्यू लोकात ज्यांनी ज्यांनी महाराज पाप केले त्या पाप्यांचे यातना तिथं बघण्यासाठी नुसती खुर्ची टाकून बसून होते पंडूराजा. पण ज्याच्या जीवाला दुसऱ्याच्या दुःखात सुद्धा ते दुःख त्यांना सहन होत नाही, असं दुःख ज्याच्या अंतकरणाला वाटतं त्याचं नाव महाराज पंडूराजा. आणि त्याने विचार केला, हे दुःख माझ्याशी सहन होत नाही आहे. त्यांना जे दुःख होतंय, जे कुंभपाकामध्ये त्यांना जी जाचणी चालू आहे ती दुःख त्यांना होते, त्याच्या कितीतरी पटीनं ते दुःख मला होतंय. म्हणतात पंडूराजा, कारण पाहत नाही. त्याला म्हणा दुसऱ्या विषयीचा अंतकरण. काय करावं लागेल आता? हिथून मला मला परमिशन पाहिजे, म्हणजे थोडं मुहूर्तगती पाहिजे. एवढ्या विचारात असताना नारायण नारद महर्षी आले. मग नारद महर्षीला सांगितलं, नारदजी मृत्यू लोकात जा, तुम्ही तिन्ही तळात गमन करणारे आहात. हो, धर्माला माझा निरूप सांगा, ज्येष्ठ पुत्र आहे.
काय निरोप सांग धर्माला म्हणा, मला इथून मोहर जागा पाहिजे, माझी चेन काही दुःख पाहत नाही, काय करावं लागेल मला? इथून मोहर जर मला जागा पाहिजे असेल, परमिशन मिळवायचं असेल तर मला राजेश यज्ञ मृत्यू लोकात कर. देशोदेशीचे राजे कृष्ण भगवान परमात्म्याच्या सहाय्यानं जिंकून आणलं. कृष्ण भगवान परमात्म्याच्या सहाय्यानं राजसूय यज्ञ केला आणि राजसूय यज्ञ केल्याचं पूर्ण पुण्य पंडुराजाला संपादन केलं आणि तिथून मोहरची गती मिळाली. महाराज हा एक प्रकारचा मृत्यू लोकातला काय आहे, यज्ञ आहे. आणि का करायचं असेल तर त्या आत्म्याला चिरशांती लाभो याच्यासाठी हा यज्ञ करायचा. हो, ते सुखी तर आपण सुखी. मानवी देहाने असं म्हणायचं नाही ते गेले, आता आपल्या गेलेत ते, पण कसे वावरतात हे आपल्याला माहिती नाही. हो महाराज, गरुड पुराण जर पाहिलं का, गरुड पुराण झाक येईल आपल्याला, झाक काय करावं लागतं गरुड पुराण. देहातला आत्मा निघून गेल्याच्या नंतर 13 दिवस आत्मा 13 दिवसांनी 20 दिवसांनी माघारी येतो आणि 13वा झाले 20-24 तासात माघारी येतो आणि 13 दिवस तो आत्मा तिथं भटकतो, 13वा असतो. आणि 13वा झाल्याच्या नंतर त्या आत्म्याचा परलोकातला प्रवास चालू. बरं, आणि परलोकातला आत्म्याचा प्रवास चालू असताना आत्म्याला रोज किती योजने चालावं लागतं? 249 योजने रोजचा प्रवास आहे. आणि ही प्रवास करीत करीत 13व्या मासिकाला तो तिथं परलोकात स्थान पडलो. इतका त्रास आहे त्या आत्म्याला. आणि त्या आत्म्याला शांत करण्यासाठी मला साधन कलियुगात काय सांगितले तर हे त्यांच्या नामाने केलेले. दुनिया परराष्ट्रात माणूस असू दे, बराबर त्याचा 10 अंकी नंबर लावला ते हलोच म्हणणार. तसं महाराज ज्या नावाने आपण करीत आहोत त्याला हे पुण्य संपादन होतं. आणि ते जर तृप्त झाले तर महाराज सांगतात की इथं तिथून इथं, आणि ह्याच्यासारखा आशीर्वाद बाकी कोणाचे नाही. सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल तर सगळ्यात श्रेष्ठ माणसाने जीवनामध्ये कमवायचं तर फक्त आशीर्वाद कमवायचा. आता आलंय ओघाला म्हणून सांग, कुरुक्षेत्रावर युद्ध व्हायचे, हिकुंड कौरव सेना हिकुंड पांडव सेना, आणि आता काही वेळात शंख फुकणार आहे. तेवढ्यामध्ये पाचही पांडव रथातून उतरतात आणि पितामह भीष्माचार्याकडे दर्शनाला निघतात. दर्शनाला गेल्याच्या नंतर दुर्बुद्धी असणारा दुर्योधनाने सांगितलं, अरे वा, आणि तरी युद्ध चालू व्हायचे तोवर शरण आला. त्याला काय म्हणायचं, खळखळाट, कळलंच नाही कशा करता आले. आणि गेले महाराज आणि पितामह भीष्माचार्याचं दर्शन धर्माने घेतल्या बरोबर भीष्माचार्याने आशीर्वाद दिला, विजयी. कशा करता सांगितलं तुम्ही, सगळ्यात श्रेष्ठ तुमच्या काय किंमत नाही, फक्त आशीर्वादाला फार किंमत.
आणि पाचही पांडवांनी भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य सगळ्यांचे आशीर्वाद घेतले तेव्हा त्या असणाऱ्या कुरुक्षेत्रावर महाराज विजय मिळवला. कशाच्या जोरावर? आशीर्वादाचे. आणि आपल्याला जरी आपल्यातून आपले आई वडील गेले असले तरी आत्म आभार असणाऱ्या आत्माने महाराज ते आपल्या रूपात आहेत, ते वावरतात आणि त्याचे आपल्याला आशीर्वाद लाभावं, बाकी कोणाची अपेक्षा करू नका. हो, आई वडिलांच्या आशीर्वादासाठी ब्रह्मांडाचा मालक सुद्धा झुकलेला आहे महाराज. हो, त्याची सुद्धा नाही, पण आई वडिलाची सेवा, आई वडिलाचं असणार जे पुण्य आहे त्याच्यामुळे सगळं फिक आहे, त्याच्यामुळे बाकी सगळं फिक आहे. आणि हे जीवनामध्ये कमवलं ना काय नाही, कच्च्या घागरीने पाणी व्हाईल. हो, असं म्हणायचं नाही आता नाही ना, आता काय हाय तर काय काय लोक तर सरळ म्हणून निघते, हाय तर नाही ना, आता काय आताच खरं काय ते, आता काय ते त्याला आता तृप्त ठेवा, नाहीतर अरे पितर पितर करीती कटकट दुष्ट दुराचारी मुलगा कुळामध्ये जन्माला येतो. आणि पुन्हा मग आपण मग 10 गाव हिंडायचे, असा का करतो आमच्यात असाच का जन्माला आला? पितृदोष, केले कर्म आले भोगा.
केले कर्म,
मग तुकोबारायांनी सांगितलं की पिंड आहे हा देहरूपी पिंड आहे. आणि तुकोबारायांनी सांगितले देहरूपी पिंड मी दान केलेलं आहे. मला वाटतं बाकी काय जरी नाही कळलं तर आपल्या दृष्टी देखत आपल्या कळत्यापणापासून आईबापाने काय केलं एवढं जर आठवलं आणि त्याचा जर ध्यास घेतला की जीवनात कमवलं. विठ्ठल विठ्ठल. आणि जे जगात आता काही मिळू शकत, मी नेहमी कीर्तनामध्ये सांगतो आणि माझ्याकडे स्पेशलिस्ट हीच kirtan असतं, जे पाठीवरून मायेचं हात फिरणार आहे त्याला मात्र कुटुंब पोरका झालेलं असतं. जगात सगळं काही मिळत, जगाच्या बाजारी सर्व काही मिळत, हे मिळू शकत नाही. आता फक्त आपलं एक आहे महाराज, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी. आणि आठवणीला जर उजाळा दिला तरी सुद्धा 50% 70% जीवनामध्ये वर्तणुकीला फरक पडतो. त्यांच्या आठवणीला उजाळा दिला, त्यांनी काय केलं आपण काय.
ही फार महत्वाचे. काय परमार्थ कराय, कुठं संन्यास घ्यायची गरज नाही, जिजा वाढवायची गरज नाही, त्रिशूळ घ्यायची गरज नाही, कुठं जायची काहीच गरज नाही. कुठं सांगतो ना, संन्यास घेतला तरी माध्यमाशी तोंड वासावंच लागतं, घरातलं खावंच लागतं. हा, कोणी सांगितलं संन्यास घ्या? जागेला ठाईच वैसून अंतकरणात तुमच्या फक्त परमार्थ आपल्या राहतो. हो, आणि ही सेवा जी ही काशी आहे. कोणी सांगितलं काशीला गयाला वाराणसीला? काय सुद्धा नाही. हा, तिथं जाऊन मरायला महाराज तिथे तये गावी वेचावे लागे शरीर. हा, तिथं जावं लागतं, तिथं राहावं लागतं, तिथं वेळ संयम टाळून यावं लागतो, त्या मितीला त्या वेळेला देह ठेवावा लागतो. तेव्हा विश्वनाथ कानात मंत्र सांगतो, तेव्हा मोक्ष मिळतो. ही मरतोय 1000 किलोमीटरवर, तिथं नेऊन अर्धवट जायचे, त्याला मोक्ष मिळतो. मोक्ष इतका सोपा आहे. तुकोबारायांच्या तसल्या मोक्षाला लाता हाणल्या, मोक्ष सुख हाणू लाता, आम्हाला मोक्ष नको आणि मुक्ती नको. हा, मग काय पाहिजे? आम्ही पुन्हा जन्म घेईन आणि खऱ्या सुखाची प्राप्ती करीन, चरण तुझी सेवा करीन. ही मानवी देह याच्यासाठी प्राप्त झालेला आहे आणि याच्यासाठी प्राप्त झालेला आहे, पण कळाला नाही. हा, आणि कळाला नाही म्हणून तुकोबारायला वैकुंठातून मृत्यू लोकात अवतार घ्यावा लागला तुमच्या आमच्या करता. आणि अवतार घेऊन तुकोबारायने उपदेश प्रकरण करा. पहा महाराज, प्रत्येक संतांची व्याख्या कशी, गाथ्यामध्ये प्रकरण पहा, उपदेशपर प्रकरण आहे, अद्वैतपर प्रकरण आहे, संतपर प्रकरण आहे, नामपर प्रकरण आहे, कितीतरी संत अनेक प्रकरण महाराजांनी काय का काढले असेल, ज्या त्या ज्या त्या ज्या त्या ज्या त्या समयाला अनुसरून तुकोबारायाने abhang रचना केली. आणि आज उच्चारलेला abhang उपदेश प्रकरणातला आहे. आणि हा उपदेश कोणाला असेल तर तुम्हाला अज्ञानी जीवाला उपदेश. काय उपदेश केलाय महाराज? साधा आणि सरळ उपदेश आहे महाराज. पण साधा सरळ उपदेश आहे, पण बिंबीच्या देठापासून केला हे तितकंच खरं आहे महाराज. आहे काय सांगितलंय आपल्याला मिळालंय महाराज, देह मिळाला, भगवान परमात्म्याने आयुष्य दिले. किती दिले आपल्याला माहिती का? आपलं आयुष्य किती आपल्याला माहित नाही. आता जर विचारलं महाराज तुमचं वय किती, तुम्ही वय सांगू शकता, आणि राहिले किती म्हणजे पुढचं नका. गेलंय किती हे सांगता येईल, पण राहिले किती हे सांगता येणार नाही. मग गेलेल्या आयुष्यात काय केलं, उरलेल्या आयुष्यात काय करायचं हे सुद्धा आपण विसरून गेलेलो आहे. एकतर देह मिळालाय कसा हीच विसरून गेलो. मग मला एक सांगायचंय महाराज, हे जाग करण्याकरता तुम्हा आम्हाला <clears throat> झोपीतून जाग करण्याकरता, सावध करण्याकरता या संत महात्म्यांचा अवतार या भूतलावर. मी नेहमी kirtan मध्ये वर्णन करत असतो. दोन प्रयोजन आहेत महाराज संतांची, दोन प्रयोजन. संत महात्मे जर नसते, हा मी नेहमी kirtan आत वर्णन असं करतो महाराज, आपल्याला जे देह असा मिळालेला आहे बरं का, बारीक विचार करा, आपल्यासारखा आपा भाग्यवान आपणच आहे.
भरतखंडी नरदेह प्राप्ती बर का, तेही परमभाग्याची संपत्ती. माणसाची खरी संपत्ती कोणची? शरीर ही संपत्ती. हा, मग मिळाली कुठं? भारतात. पुढे आड्याला आलो महाराष्ट्रात. त्याच्यानंतर जर तिसऱ्या क्रमांकाला विचार केला, साधू संतांच्या नंतर मिळाला ही परम भाग्य, नुसतं भाग्य नाही. अगोदर मिळाला असता तर आपल्याला देव कळाला नसता, संत कळाले नसते, काय कळाले नसते. आज आपण जे हे कार्य करीत आहोत ते कोणामुळे करीत आहोत? संतांमुळे करीत आहोत. त्यांना महाराज सर्वस्वाचा त्याग करावा लागला. हो, तुमच्या आमच्या करता अवतार धारण करावा लागला. तो अवतार धारण करत असताना मृत्यू लोकात नाही केला, वैकुंठात अवतार धारण केला, पण विश्वाच्या मालकाने दिलेला निरोप घेऊन मृत्यू लोकात कोणा करता आले? तुमच्या आमच्या करता. तुकोबारायाला प्रश्न विचारला, महाराज एवढं कळकळीने उपदेश तुम्ही जगाला करता, ह्याच्यापासून तुमचा स्वार्थ काय? तुकोबाराय म्हणजे उपदेश करीत असताना स्वार्थ बाजूला ठेवायचा आणि उपदेश परोपकार करायचा. आणि जगावर परोपकार करून स्वार्थाची जागा भरून काढणारे कोण असतील तर एकमेव संत आहेत. मग कशा करता आला? म्हणजे आमची दोन प्रयोजन. ज्या विश्वाच्या मालकानं तुम्हाला हा नरदेह दिलेला आहे, तुकोबारायांचं उत्तर कसं आहे पहा. तुकोबारायाने उत्तर कोणाला दिलेलं? ज्यांनी प्रश्न विचारलाय त्याला दिलेलं आहे. हा, का उपदेश करता? ज्या विश्वाच्या मालकानं तुम्हाला हा पंचभूताचा नरदेह प्राप्त करून दिला, हा, नकळत मिळालेला आहे तुम्हाला, म्हणून किंमत कळाली नाही आहे. आणि तो मिळालाय, कशा करता मिळालाय हे तुम्ही विसरून गेलाय. तुम्हाला आयुष्य कशा करता दिलेलं आहे हे सुद्धा तुम्ही विसरून गेलाय. आणि हे तुमच्या लक्षात आणण्याकरता मला माझ्या मालकानं माझ्यापाशी दिलेला निरोप घेऊन मी मृत्यू लोकात आलो. पूर्वीचे लोक, आता मोबाईल निघाले त्या सोडून, आता सगळं महाराज आधुनिक पद्धतीने निघाले, पण सुख आहे का दुःख आहे त्यात? पूर्वीच्या लोकांचं पहा मग, सगळा उन्हाळा झोपून भाकरी खाऊन राहायची महाराज, पण सुखी होती. आता एवढा पैसा असून सुद्धा सुखी नाही तुम्हाला, नाही. एवढं महाराजांनी उपदेश केलेला आहे. महाराज आलेत, महाराज पुन्हा करता आले, आम्ही तुम्हाला दिलाय पण तुम्हाला कळालेला नाही. मग न कळाल्यामुळं आम्हाला अवतार घ्यावा लागला. आणि मालकाचा निरोप, पूर्वीचे लोक कसं सांगायचे माहिती का? निरोप जर एखाद्याला द्यायचा झाला तेव्हा फोन नव्हते, मग काय करायचं? एक माणूस पाठवायचा आणि तिथे निरोप दिला का असं सुद्धा नव्हता. निरोप धाडला का, खरा शब्द ती बरं का, मराठी भाषेतला खरा शब्द तो आहे. आणि ते तुकोबारायाने त्याचं जतन केलेलं आहे महाराज, तिथूनच मोहर आलाय. तुकोबारायाने सांगितलं, तुका म्हणे मज धाडीले निरूपा, धाडीला शब्द, मार्ग हा सोपा सुख, मार्ग हा सोपा सुख, तुका म्हणे मज धाडिले निरोप, माझ्यापाशी दिलेला निरोप घेऊन मी आता मालकाचं काम कराय कोणाला आवडत नाही, करावंच लागेल ना. मालकाने सांगितलं ती करू ना, बरं असं नाही. आणि दुसरं एक प्रयोजन, ती निरोप घेऊन आला तुम्ही, तेवढा दिल्यावर लगेच गेलं पाहिजे. नाही म्हणजे माझं अवताराचं प्रयोजन वेगळं नाही, पण काय आहे अवतार जगाला जागवण्याचं काम. अवतार तुम्हा घ्यावया कारण. आता कारण कोणतं असेल महाराज? संतांनी अवतार घेतले त्याला कारण आहे. तुम्ही आम्ही अवताराला आलो त्याला कारण आहे, पण ती कारण विसरून गेले आपण. आपण दुसरंच कारण धरलं. देवी दिला देह भजना गोमटा तोया झाला फाटा भाडी. हा, मग संतांचं कारण काय आहे? उद्धराया जन जड जीव, जड जीवांचा उद्धार करण्याकरता आमचा अवतार महाराज. आणि त्या महाराजांनी या मृत्यू लोकात अवतीर्ण झाल्याच्या नंतर महाराज जगाकडे दृष्टी फिरवली. महाराज जगात विनोदाने सांगायचं म्हटलं का नाही, किती जरी आजारी पेशंट असला दवाखान्यात नेल्याबरोबर डॉक्टर म्हणतो काय होतंय? आपण महाराज मग आलोय कशाला? तुम्ही डॉक्टर म्हणल्यावर न तपासता सांगितलं पाहिजे आजार. हा बरं, तुकोबारायांनी विचारलं होतं का तुम्हाला काय पाहिजे? नुसती दृष्टी फिरवली आणि एका गावाची नाही जगाची, जगाचा आजार क्षणात ओळखणारे डॉक्टर कोण असतील तर संत. जगाचा आजार त्यांनी एका क्षणात ओळखला. अरे अरे अरे, ह्यांना सुख पाहिजे हो, आणि दुःखात सुख पाहतायत, कसं सापडेल? दुःखात सुख कसं सापडेल? मग महाराजांनी विचार केला, म्हणजे नाही नाही ह्यांना आता असं करावं लागेल, म्हणजे सुखच ह्यांच्या घरी घेऊन गेलं तर काय फरक पडेल? आता आपल्याला सुख कशाला म्हणते हे बी कळत नाही. मग आता तुकोबारायांनी विचार केला सुखच घेऊन जावं म्हणजे जरा जागेले. उचलला बाबा ब्रह्मांडाचा मालक देवघरातला उचललाय, घेतला डोक्यावर आणि प्रत्येकाच्या दारोदार हिंडा, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयताला घर पुसोनी. आतनं उत्तर काय यावं महाराज? बरं झालं महाराज या, नाही यावं, नाही आलं म्हण. आतून उलट उत्तर आलं, ए देवणा लगे देव साठवणीचे हृदय. म्हणजे जिथं देव साठवायचा तिथं गंज चाललेला आहे, तर मग कशाला घेऊन ते. तुकोबाराय यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलं. तुकोबाराय म्हणले, देवा हे गिरायक साधा सहजासहजी जाग्याला येणार नाही, देवा तुला कुणीच घेणार, मग काय करावं, तुला मंदी आली देवा.
त्याला पुरावा काय? देव बंदला देव बंदला भाव बुडाला सर्व सुखी. देवा यांच्या अंतःकरणात तुझ्याविषयी भावच नाही, हे कशी सुखी होतील? आणि सहजासहजी जागेला येणार नाही. मग तुकोबाराने हात वर केला, हात वर करून जगाला उपदेश केला, अरे बाबा एक एक आयुष्यातला एक क्षण जर वाया गेला तर पुन्हा मिळू शकणार नाही. त्या क्षणाचा विचार तुकोबाराने या मानवी जीवनाला करायला सांगितलं. त्याचं उत्तर अभंगाच्या पहिल्या चरणात, क्षणोक्षणी हाचे करावा विचार. अभंगाच्या पहिल्या चरणाला तसे आपण स्पर्श केला. तुकोबारायांनी काय सांगितलं? दिलाय देह, आयुष्य दिलंय, हा, पण त्या आयुष्याचा विचार केला नाही. म्हणून तुकोबारायाला एक एक क्षणाचा विचार कराय तुकोबारायाने तो मामा जीवाला सांगितले. आयुष्य किती हे आपल्याला सांगता येत नाही आणि आयुष्य थांबत नाही, चाललेलं आहे. म्हणून क्षणोक्षणा हाची, एक क्षण सुद्धा लय झाला, एक क्षण सुद्धा लय झाला. कसा लय झाला? आता ही मोठी माशी, माशी दिसते का? बारीक बघितलं की दिसते. क्षण म्हणजे लय झाला. त्या माशीला पंख किती मोठे, तू बारीक बघितलं तर दिसत. आणि ती पंख फडफडायला त्या माशीला कितीसा वेळ लागेल? तेवढे देहात आत्मा निघून जातो. माशी पाक फडफडे तेव्हा हा देह सरी. मग क्षण सुद्धा लय झाला. आमच्या संतांच्या दृष्टिकोनातून जर सांगितलं तर महाराज सांगतात अर्धा क्षण सुद्धा लय झाला.
पण तू माऊली ज्ञानोबारायांनी ते सांगितलंय बाबा, नाही 12 महिने नाही आयुष्य आहे तर केलं परमार्थ घालला तर चालेल, पण देवाच्या दारात एक क्षण उभा. क्षणाची किंमत काय माहिती का? क्षण कसं उभं राहायचं माहिती का? ज्याच्यासाठी उभा राहिले तीच आत पाहिजे, बस, बाकीचा कालवा नाही. नाहीतर राहिलोय kirtan आत उभा, बसलोय kirtan आत, पण आता लाईट इन दोन किती कटाव पाणी कुठं जावं लागेल, आता काय करावं लागेल, ही जर विचार असेल तर देहाने परमार्थात असून उपयोग नाही, मनाने परमार्थात. देहाने तुम्ही संसारात राहा पण मनाने परमार्थात असा, असं तुकोबारायांची व्याख्या. म्हणून तुकोबारायांनी या मानवी जीवनाला जाग करण्याचं काम साधू संतांनी केलं आणि आठवण करून दिली. म्हणत मिळालेला नरदेह आहे, पुन्हा मिळण्याची शाश्वती नाही, मागोता हाची जन्म नाही आणि नरदेह मिळाला कसा हेही माहित नाही. फुकट मिळालाय हो. आणि मला एक सांगायचे, फुकटची किंमत कवाच कळत नाही. हा, तुम्ही बुरजाची माती भस्म म्हणून एकात आणा, जपू जपू ठेवून कपडा, बुरजाची माती भस्म पैसे दिले बरोबर, फुकट नाही म्हणलं काहीतरी असेल. हा, मग माणसाला फुकटच अजिबात किंमत कळत नाही. तसा नरदेह मिळालाय फुकट, त्याच्यामुळे किंमत कळालेली नाही. नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हो, म्हणून तुकोबारायांनी विचार केला आणि या आपल्या आयुष्याचा विचार आपण करावा का जगाने आपण केला पाहिजे. मग त्यात आपल्याला काय झालेलं आहे, विसर पडलेला आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी जगाचं हित पाहिलं. जगाचं हित पाहिलं. जगद्गुरु पदवी मिळवायची सोपं वाटतं नाही? आपा जगात 3 जगद्गुरु आहेत. गुरु आता असं किती बी कोणी बी कोणाचं बी किती बी गुरु होते, पण हे लयाला नेणारे गुरु. जगद्गुरु जे आहेत, जगताचे गुरु. आता मला एक सांगा, का झाले असतील? कुटुंब प्रमुख कुटुंबाचीच काळजी घेणार, गावातला सरपंच गावाचाच विकास करणार, तालुक्याचा आमदार तालुक्याचाच विकास करणार. त्याला म्हणलं तिकडे दुसऱ्या तालुक्यात म्हणजे मला काय गेलं माझं जोड करणार. हा, देशाचा मंत्री देशाचाच विकास करणार, तिकडे ऑस्ट्रेलियाला जाऊन त्याचा उपदेश करण्याची काय गरज आहे का? नाही. पण माझ्या जगद्गुरु तुकोबाराने गावापुरतं मर्यादित नाही, कुटुंबापुरतं मर्यादित नाही, तालुक्यापुरतं मर्यादित नाही, जगाचा विचार केला. हा, आणि जगाचा विचार केला म्हणून जगद्गुरु पदवी मिळाली. जगद्गुरु सोपं नाही. जगद्गुरु तुकोबाराय, जगद्गुरु आद्य शंकराचार्य, तिसरे एक जगद्गुरु, असे जगतामध्ये 3च जगद्गुरु. हा, आणि यांनी उपदेश तुम्हा आम्हाला करावा आणि त्यांनी उपदेश केला आणि तुम्हा आम्हाला जाग केलंय. महाराज, भगवान परमात्म्याने दिलेलं जे आयुष्य आहे त्या आयुष्याचा नाश होऊ देऊ नका. या आयुष्यात काय करावं महाराज, ज्याच्यासाठी दिले त्याच्यासाठी ते आयुष्य खर्च केलं पाहिजे. म्हणून एक एक क्षणाचा विचार करायला सांगितला. मग ते क्षणाचा विचार कोणता करायला सांगितला तर तरावया पार भव सिंधू. भव म्हणजे दुःख, या दुःखातून महाराज आपल्याला तारून जायचंय आणि या दुःखावर जर विजय मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी रामबाण एकच उपाय आहे, ते म्हणजे पहिल्या क्रमांकाला भगवंताचं नामस्मरण. मग का म्हणून करावं विचारणारे अनेक असतात, हा, पण जगद्गुरूंच्या बाबतीत विचारणारेच पाहिजे होते, त्यांच्यापाशी उत्तर होते. तुम्ही जरी विचारलं का नाही आता kirtan करा तर विचारलं नका बरं का, इतकं नाही. हा, जरी विचारलं तरी तितकं उत्तर आमच्याकडं नाही. तुकोबाराय उत्तर प्रश्न आहे, फक्त तुकोबारायला प्रश्न पाहिजे होते, उत्तर देत होते तुकोबा. हा, तुकोबारायना प्रश्न केला, म्हणले महाराज एवढा मोठा तुम्ही सांगता उपदेश केला, तुम्ही आम्हाला उपदेश करता हो, पण तुकोबारायांनी विचार केला, अरे बाबा मी जे उपदेश करतो हे माझ्या हिताचं नाही, कुणाच्या हिताचं आहे? आता कुठल्या आईला वाटत ना आपल्या मुलांनी वायात जावा? कुठल्याच नाही वाटत. प्रत्येक आई वडिलाला वाटत की आपल्या मुलांनी इंजिनियर व्हावा, डॉक्टर व्हावा, कुठंतरी कंपनीत लागावा, नाही काय जमलं तर कमीत कमी अर्ध्या किलोचं टाळ पाव किलोवर तरी आणावं, ती नाही जमलं तर मृदंगाचार्य व्हावा, काहीतरी कोणाला वाटत नसेल, प्रत्येक जीवाला वाटत. जसा कळवळ आहे का तिच्या अंतकरणात, आईच्या अंतकरणात, आई वडिलाच्या अंतकरणात जसा मुलाविषयी कळवळ, लेकुराचे हित वाही माऊलीची चित्त, आईशी कळवळ्याची जाती करीला भावी प्रीत. हे झालं प्रमुख कुटुंब पुरतं. पण जग सुखी व्हावं असा विचार करणारे कोण असतील तर ते संत. आणि त्यांनी विचार केला, बाबा रे मला हे देखवत नाही आणि माझं अवताराचं प्रयोजन त्याच्यासाठी आहे, म्हणून माझ्या अंतकरणात काय ते तुमच्याविषयी कळवळ आहे. बुडत आहे जना ना देख बुडत आहे जना देखे डोळा. जग बुडत चाललंय कशात? अज्ञान रूपी अंधकारात. आणि अज्ञान रूपी अंधकारामध्ये बुडत चाललेल्या जगाला बाहेर काढण्याचं कार्य जर कोण करीत असतील तर संत करतात. तर त्यांनी जाग केलंय, महाराज काय करा, क्षणाचा विचार करा आणि या भव दुःखातून देहरूपी नौका तरुडण्याचा विचार करा. त्याच्यासाठी जीवनातला क्षण फार महत्त्वाचा. क्षण शब्द का वापरला असेल? भरवसा क्षणाचा नाही म्हणजे क्षण वापरावं लागेल. हा, क्षण भंगुर नाही भरवसा, वारे सावध सोडा मायाच्या.